एक दिवस माझ्या वृद्धाश्रमात एक मुलगा आणि त्याची पत्नी त्यांच्या वृद्ध आईला घेऊन आले. चेहऱ्यावर थोडीशी हतबलता, थोडीशी लाज आणि खूप गोंधळ. आई शांत होती, पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच भावनाही दिसत होती. काहीतरी आतून बिघडलेलं. मी, डॉक्टर रवींद्र जाधव, त्यांना पाहताच म्हटलं, तुमच्या आईला आधी एका मानसिक आरोग्यतज्ज्ञ म्हणजेच सायकॅट्रिस्टकडे दाखवा, कारण हे केवळ वृद्धत्व नाही, हे काहीतरी खोल आहे. मुलगा म्हणाला, हो डॉक्टर, दाखवतोच, आज नाही तर उद्या. पण असं म्हणता म्हणता दोन महिने गेले. वेळ निघून गेली, पण डॉक्टरकडे जाणं मात्र टळतच राहिलं. एक दिवस ते परत आले, पण यावेळी परिस्थिती भयानक होती. त्या वृद्ध आईने अचानक आपल्या दोन वर्षांच्या नातवाला, म्हणजेच मुलाच्या मुलाला, बाहुली समजून उचललं आणि अचानक त्याला हवेत फेकून दिलं. बाळ हातातून सटकलं, जमिनीवर आपटलं आणि जागेवरच मृत्युमुखी पडलं. सांगा, काय होईल अशा वेळी? घरात रडारड, किंचाळणं, गलका. आईला सून आणि मुलगा दोघांनीही मारलं. चेहरा सुजला, रक्तबंबाळ झाला. त्या अवस्थेत ते तिला घेऊन माझ्या वृद्धाश्रमात आले. मी शांतपणे त्या मुलाला म्हटलं, मी दोन महिने सांगत होतो, मनोविकारतज्ज्ञाकडे घेऊन जा. मानसिक रुग्ण अटॅकमध्ये काहीही करू शकतो. आज एक पोर गेलं, उद्या कोण? त्याने फक्त खाली मान घातली. वृद्ध व्यक्तींमध्ये डिमेन्शिया, अल्झायमर किंवा स्किझोफ्रेनियासारखे विकार निर्माण होऊ शकतात. यामध्ये रुग्णाला वास्तव आणि कल्पना यात फरक करता येत नाही. कधी बाळाला बाहुली समजतात, कधी पंख्याशी बोलतात, कधी कुणालाही आपला शत्रू समजतात. हे विकार लाजेची गोष्ट नाही, ही एक वैद्यकीय स्थिती आहे. वेळेवर उपचार झाले असते, औषधं दिली गेली असती, तर हे टाळता आलं असतं. कधीकधी फक्त एक छोटं टॅबलेट रुग्णाच्या वर्तनाला स्थिर ठेवतं. मानसिक आजार ही अपयशाची, लाजेची गोष्ट नाही. ती एक शारीरिक आजारासारखी स्थिती आहे, ज्यावर उपचार होतो. पण जर दुर्लक्ष केलं तर एक आई, एक मुलगा, एक सुनेचं आयुष्य आणि एका बाळाचा जीव सगळं उद्ध्वस्त होतं. वेळेवर डॉक्टरांशी बोला, मानसिक आरोग्याची काळजी घ्या. आज नाही केलं तर उद्या पश्चातापाशिवाय काही उरणार नाही. आपल्या आई वडिलांना समजून घ्या. वृद्धत्वात त्यांचं वागणं वेगळं वाटत असेल तर त्यांना वेडं ठरवू नका, डॉक्टरांकडे घेऊन जा. ही गोष्ट शेअर करा, कोणाचं आयुष्य वाचेल.